राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. संध्याकाळची एक शिवसेनेसाठी आणि उद्धव ठाकरे गटासाठी धक्कादायक बातमी आहे. गटासाठी मी याच्यासाठी बोलतोय कारण एक शिवसेनेचा आणि उद्धव ठाकरे साहेबांचा अत्यंत जवळचा आणि खास एक आमदार शिंदे गटामध्ये प्रवेश करतोय. ही बातमी तर तुम्ही ऐकली असेल. आपण ह्या बातमीच्या ना पाठीमागची गोष्ट बघूया की नक्की एवढे पाच पन्नास आमदार उद्धव ठाकरे साहेबांना सोडून गेल्यानंतर आता लोकसभेचं इलेक्शन तोंडावरती असताना पुन्हा एखादा आमदार उद्धव ठाकरे साहेबांना सोडून जातो आणि अजून गटामध्ये किंवा जे राजकारणामध्ये बातमी आहे अशी सोशल मीडियावरती मीडियामध्ये की उद्धव ठाकरे गटाचे अजून पाच ते सहा आमदार शिंदे गटामध्ये किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे. तर मला एक गोष्ट कळत नाही, ऑलरेडी पन्नास आमदार निघून गेलेत, होते छप्पन्न, राहिले किती? पाच सहा आमदार राहिलेत. त्यातल्या त्यात जर आणखी एक गेला असेल तर आता चार पाच राहिले आणि अजून चार पाच जायच्या गटामध्ये शिल्लक आहेत, म्हणजे चार पाच जण आम चार पाच आमदार जायच्या तयारीमध्ये आहेत. तर मग पक्षाकडे काय राहतं? बरं ठीक आहे, ही गोष्ट झा झाली. रवींद्र वायकर शिंदे गटामध्ये प्रवेश करतायत वर्षा बंगल्यावरती. आता मी ज्या वेळेला व्हिडिओ बनवतोय त्यावेळेला ते पेढे खात असतील. पण रवींद्र वायकरांचं जर आपण मागच्या एक महिना दीड महिन्यातली बातमी पाहिली असेल तर त्यांच्यावरती ईडीची कारवाई चालू होती. भूकंप सॉरी बोरिवलीमध्ये एक घोटाळा झाला होता मोठा, त्या घोटाळ्याप्रकरणी त्यांची चौकशी चालू होती. मग अचानक चौकशी थांबली का? आणि आपले हे वायकर न त्यांना क्लीन चिट भेटली असेल की शिंदे गटामध्ये गेल्यानंतर पण त्यांची चौकशी चालूच होईल, जशी प्रका प्रताप सरनाईक यांची झाली. आणि खूप सारे आमदार आहेत, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, पण ह्या ज्या शिंदे गटामध्ये गेलेल्या आहे किंवा भारतीय जनता पार्टीचं एक आपले किरीट सोमय्या होते, खूप बोलायचे ते, ह्यांनी भ्रष्टाचार केला, त्यांनी भ्रष्टाचार केला. किरीट सोमय्या आता सध्या कुठे आहेत? तर मला सगळं वाटतं की हे सगळं बघा, कुणीही या सत्तेमध्ये पण ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी करू नका. जो चुकीचा माणूस आहे त्याला शिक्षा होऊ द्या ना. म्हणजे चुकीचा समोरच्या पार्टीमध्ये आहे तोपर्यंत तो चुकीचा, आणि ज्या वेळेला तुमच्या पक्षामध्ये येईल त्यावेळेला तो चुकीचा नाही. असं जर करत राहिलं तर तुमच्या पक्षातले सगळे लोक चुकीचेच होते ना. भ्रष्ट का भ्रष्ट अधिकारी किंवा भ्रष्ट आमदार, भ्रष्ट खासदार, मंत्री जर तुम्ही समोरच्या पार्टीतून उचलून जर तुमच्या पक्षामध्ये घेत असाल तर एक दिवस असा येईल की तुमच्या पक्षामध्ये फक्त आणि फक्त भ्रष्ट अधिक मंत्री आणि भ्रष्ट आमदारच राहतील ना. माझं सरळ सरळ म्हणणं आहे, जे जे चुकीचे आहेत, ज्यांनी ज्यांनी जनतेचा पैसा खाल्लाय त्याच्यावरती सरळ सरळ कारवाई करावी आणि तो पैसा जनतेमध्ये पुन्हा आणावा आणि अशा व्यक्तींना जेलमध्ये टाकावं आणि कायमस्वरूपी निवडणूक लढवण्यास लढवण्यावरती बंदी आणावी. तो किंवा त्याच्या परिवारातला कुठलाही व्यक्ती निवडणूक लढवू शकत नाही. असे ठोस तुम्ही कायदे काढा ना. तुम्ही तुम्ही कायदे कुठले काढताय?
बाईक बाईक चालवताय, तुमच्याकडे लायसन नाही, द्या दोन हजार रुपये. आणि बाईकवरून बाईकवरून चालला, तुमच्याकडे हेल्मेट नाही, द्या अडीच हजार रुपये. अरे ह्या सगळ्या कायद्यापेक्षा पहिले तुम्ही तुमचे मंत्र्याचे कायदे नीट करा. गोरगरिबांच्या कायद्यांच्या काय मागं लागलाय तुम्ही? आज आमचा गाडी ओनरचा ड्रायव्हर लोकांचा काय अवस्था झाली तुम्हाला याच्यावरती मी नक्की एक दिवस उद्या नाही तर परवा दिवशी सविस्तर व्हिडिओ बनवेल. अक्षरशः लोकांना फाशी बिशी घ्यायची वेळ तुम्ही निर्माण करून ठेवले. तुम्ही कायदे तयार करा ना तिकडे, कुठल्याही पक्षाचा असू द्या, काँग्रेसचा असू द्या, राष्ट्रवादीचा असू द्या, भाजपचा असू द्या, शिवसेनेचा असू द्या किंवा देशामधल्या कुठल्याही पक्षाचा व्यक्ती असू द्या. अहो, त्या दिवशी बंगालमध्ये एक टी एम सी खासदाराच्या घरी धाड टाकली. अहो त्या ईडीच्या आणि त्या इन्कम टॅक्सच्या लोकांना दोन दोन तीन तीन दिवस ते नोटा मोजायला वेळ लागतो तेवढा. एवढ्या नोटा तुम्ही म्हणजे एवढा पैसा खाल्लेले लोक आहेत या देशामध्ये. या सगळ्या गोष्टींची चौकशी करायला पाहिजे आणि ती चौकशी करून तुम्ही तुमच्याकडे घेऊ नका तुमच्या बोकांडी बसवायला. आणि तुम्ही काय करता, तुमच्या बोकांडी बसलेले बसलेले ते परत आमच्या बोकांडी बसवता, म्हणजे जनतेच्या बोकांडी बसवता. तर असं हे करू नका. जे चुकीचा व्यक्ती आहे तो चुकीचाच आहे, त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. आणि फडणवीस साहेब बोलत होते की आमच्या आमच्या म्हणजे आमच्या पार्टीमध्ये आलेल्या लोकांवरती पण कारवाई सुरू आहे. कुठं कारवाई सुरू आहे सांगा ना? किती चौकशा झाल्या तुमच्या पक्षामध्ये आल्यानंतर लोकांच्या? असं नका ना करू तुम्ही. लोक तुमच्यावरती विश्वास ठेवतात म्हणून तुम्ही काय करणार का? काहीतरी कडक कारवाई कायदे काढा ना तुमच्या आमदारांसाठी, मंत्र्यांसाठी. हां, तुमचं मत काय आहे मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.